जय हिंद दोस्तों, आज हम एक किताब के बारे में बात करने वाले हैं. आज आपण एक अशी पुस्तकाबद्दल चर्चा करणार आहोत. ते पुस्तक म्हणजे जीकेच्या दुनियामध्ये किंवा ये जीके के लिए पूरे भारत में सभी प्रतियोगिता परीक्षाओं के लिए, for the all competitive examination is most and most important, very important. ज्या पुस्तकाचं महत्व ही स्पर्धा परीक्षेसाठी खूप महत्व आहे, त्या पुस्तकाचं नाव आहे लुसेंट जीके. विद्यार्थ्यांना मला खूप वेळेस प्रश्न विचारला है, बहुत सारे छात्राओं ने प्रश्न पूछा है कि सर, कौन सी किताब जरूरी है या जीके कैसे कवर करे. जर आपल्याला महाराष्ट्रातील कोणतीही परीक्षा सामान्य ज्ञान जीके म्हणजे जनरल नॉलेज जर पूर्ण करायचं असेल, तर हे पुस्तक आपल्याला top to bottom and all subject cover in one book, एकाच पुस्तकामध्ये सर्व विषय कव्हर केलेले आहेत आणि हे पुस्तक हिंदी भाषेमध्ये अवेलेबल आहे. आज हम देखेंगे लुसेंट जीके. आता जे विद्यार्थी आर्मी भरतीची परीक्षा हिंदीमधून तयारी करतात किंवा जो पेपर आतापर्यंत हिंदीमध्ये होत होता SSC GD, तर तो पेपर सुद्धा आता मराठीमध्ये होणार आहे. आता इतक्या दिवसापर्यंत RRB म्हणजेच रेल्वे, बँक किंवा सेंट्रल गव्हर्नमेंटच्या जेवढ्या जागा आहेत तेवढ्या परीक्षा हे देत असताना there is only two option, तिथं फक्त दोनच ऑप्शन आहेत. ते ऑप्शन म्हणजे एक हिंदी आणि इंग्लिश. तर आपल्याला एक तर इंग्रजी चांगली ऑप्शन पाहिजे इंग्लिश, आणि सेकंड आहे हिंदी. तर हिंदीमध्ये जे महत्वपूर्ण पुस्तक आहे लुसेंट जीके सामान्य ज्ञान. आपल्या होळ येथील ग्रंथालयामध्ये हे दोन पुस्तक अवेलेबल होते, पण दोन्ही पुस्तकं मी अभ्यासासाठी दिल्यामुळे ते पुस्तकं काही परत आलेले नाहीत. तर मित्रांनो, आज आपण हे 2023 ची नवीन आवृत्ती विकत घेतलेली आहे, कारण कुठल्याही परीक्षेची तयारी करणार असताना सगळ्यात महत्वपूर्ण जर शस्त्र, वेपन किंवा साधन, सोर्स जर असेल ते आपलं पुस्तक आहे. आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर म्हणतात, जर तुमच्याकडे 2 रुपये असतील तर 1 रुपयाचं पुस्तक घ्या आणि 1 रुपयाची भाकरी घ्या. तर सामान्य ज्ञान पुस्तकाचे लेखक जे आहेत ते हे कुमार सिंह सर आहेत. आणि ही जी एडिशन आहे मित्रांनो, this edition is 2023, 2023 ची लेटेस्ट एडिशन आहे आणि या एडिशन मध्ये आपल्याला भरपूर अपडेट माहिती मिळणार आहे. ही 2023 ची एडिशन म्हणजे आवृत्ती जी आहे ती 2023 ची आहे, लेटेस्ट एडिशन, लेटेस्ट एडिशन. त्यानंतर आता या पुस्तकामध्ये आपल्याला कोणते कोणते विषय अभ्यासाला मिळणार आहेत, तर या पुस्तकामध्ये एक तर हिंदी भाषा आहे आणि भारतामधील जेवढ्या परीक्षा आहेत, उदाहरणार्थ मी सांगितलं SSC GD, त्यामध्ये 2 RRB railway, त्यानंतर बँकिंग, त्यानंतर क्लरिकल क्लर्क आणि नंबर 5 विविध आर्मी किंवा NDA, इंग्रजी आणि हिंदीमध्ये असणाऱ्या परीक्षा. ज्या विद्यार्थ्याचं स्वप्न आहे आर्मीमध्ये किंवा विविध केंद्र सेवाचे भारत सरकारची जॉब मिळवण्याची, तर हिंदीमध्ये आपल्याला हे सगळं पुस्तक कव्हर करतंय. आणि जवळपास जेवढ्या परीक्षा आहेत महाराष्ट्र प्लस केंद्र, central government, state plus central government, state म्हणजे राज्य सरकारच्या आणि सेंट्रल गव्हर्नमेंट दोन्ही परीक्षा आपल्याला देता येतात. सेंट्रल गव्हर्नमेंटच्या दोन्ही परीक्षा देता येतात. सेंट्रल एक राज्यातील परीक्षा आणि सेंट्रल म्हणजे केंद्राच्या परीक्षा. राज्याच्या परीक्षा ह्या मुख्यतः मराठी भाषेत होतात, तर केंद्राच्या परीक्षा मुख्यतः इंग्रजीमध्ये आणि हिंदीमध्ये होत असतात. तिथं मराठीचा ऑप्शन आता आर्मीच्या परीक्षेला SSC GD साठी आलेले आहे. तर यामध्ये विषयाची जर आपण तुलना केली तर यामध्ये विषयाची जर आपण तुलना केली तर प्रमुख विषय जे आहेत यामध्ये प्रमुख विषय history, geography, polity, environment, economy, science and tech, current affairs and the contemporary world म्हणजे चालू घडामोडी आणि समकालीन जग. तर यामध्ये आपल्याला या पुस्तकामध्ये एक पुस्तक जर तुम्ही विकत घेतलं तर हे खात्रीशीर मोस्ट ऑथेंटिक सोर्स म्हणजे गॅरंटेड अभ्यासाचं असणारं पुस्तक आहे. यामध्ये सगळे सोर्स अवेलेबल करून दिलेले आहेत. यामध्ये बघा आता एकूण 13 चॅप्टर दिलेले आहेत, 13 चॅप्टर. हा, त्यामध्ये पहिल्यांदा आहे इतिहास. इतिहासामध्ये मग तुम्हाला इतिहास प्राचीन भारत, मध्ययुगीन भारत, आधुनिक भारत व प्राचीनच्याही काही अगोदरच्या शाखा यामध्ये दिलेल्या आहेत. त्यानंतर जगाचा इतिहास दिला, वर्ल्ड हिस्ट्री. वर्ल्ड हिस्ट्रीमध्ये सगळ्यात महत्वाचा आहे वर्ल्ड हिस्ट्रीमध्ये वर्ल्ड, यामध्ये वर्ल्ड वॉर सेकंड, फर्स्ट हे खूप महत्वाचे धडे आहेत. जागतिक पहिले युद्ध आणि जागतिक दुसरे महायुद्ध हे महत्वाचे टॉपिक आहेत. त्यामध्ये दुसरा टॉपिक आहे भूगोल म्हणजे जॉग्राफी. जॉग्राफीमध्ये सगळे विषय यामध्ये कव्हर केलेले आहेत. आता जॉग्राफीमध्ये 3 विषय आहेत. आता एक महाराष्ट्रामध्ये महाराष्ट्राचा भूगोल, भारताचा भूगोल आणि जगाचा भूगोल, तर एवढा आपल्याला ह्याच्यामध्ये अभ्यास करायचा आहे. त्यानंतर पुढं आहे पर्यावरण, एन्व्हायरमेंट ज्याला म्हणतो, बायोडायव्हर्सिटी अँड इकोलॉजी, परिसंस्था आणि जैवविविधता ज्याला म्हणतो आपण पर्यावरण. तर या जी गोष्टी आहेत तर ह्या आपल्याला 3 विषयामध्ये शिकायला मिळणार आहेत. आणि ह्या परीक्षेला येणाऱ्यासाठी भूगोल आणि पर्यावरण एकत्र येतो काही ठिकाणी, खूप सोपा विषय आहे. त्यानंतर इंडियन इकॉनॉमी, भारतीय अर्थव्यवस्था. आता अर्थव्यवस्थेमध्ये आपल्याला विविध महत्वपूर्ण घटना विचारल्या जातात. पंचवार्षिक योजना, 5 year plan, there are 12 5 year plan in Indian economy. भारतीय अर्थव्यवस्थेमध्ये 12 महत्वपूर्ण प्लॅन्स आहेत आणि त्याच्याबद्दल खूप सारे प्रश्न येत असतात. त्यानंतर आता ज्यावेळेस अग्निवीरचा पेपर होता, आता हिंदीमध्ये झाला, बऱ्याच महाराष्ट्रातील मुलांना हिंदीमध्ये तयारी करताना अडचण येते. ते जे शब्द आहेत विज्ञानमधले, ते जे शब्द आहेत ते इतिहासामधले समजत नाहीत. तर त्यामुळं तुमचा शब्दसाठा किंवा your vocabulary should be most greater than examination किंवा आलेल्या प्रश्नामध्ये जेवढे शब्द आले तेवढे समजले पाहिजे. You must understand all words which have been asked in previous examination, म्हणजे मागील प्रश्नपत्रिकेत झालेले प्रश्न किंवा शब्द तुम्हाला समजले पाहिजेत. त्यानंतर सगळ्यात महत्वाचा आहे the most and biggest important subject in the all knowledge or all educational system or all over in India, and the subject name is भारतीय संविधान. सगळ्यात महत्वाचा जो विषय आहे कुठल्याही परीक्षेला या विषयावर सगळ्यात जास्त, सर्वाधिक आणि खूप सोपे प्रश्न येत असतात. भारतीय संविधान, the Indian constitution, जगातील सर्वात मोठं लिखित संविधान आहे. जगातील वर्ल्ड लार्जेस्ट रिटन कॉन्स्टिट्यूशन, जगातील सगळ्यात मोठं लिखित संविधान आहे. त्या संविधानाबद्दल आपण नंतर सेपरेट व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर यामध्ये काय, फंडामेंटल राईट्स म्हणजेच मूलभूत हक्क, फंडामेंटल ड्युटीज म्हणजेच मूलभूत कर्तव्य, त्यानंतर DPSP. What is mean by DPSP? तर directive principle of state policy, राज्य धोरणाचे मार्गदर्शक तत्वे. ज्यावेळेस केंद्र सरकार राज्य सरकार धोरण आखत असतं त्यावेळेस त्यांना या धोरणांचे मार्गदर्शक घेणं आवश्यक आहे. मार्गदर्शन घेणं म्हणजेच कायदा बनवताना या नोट्स पाहणं आवश्यक आहे. त्यानंतर पुढचा जो टॉपिक आहे भारतीय संविधान झाल्यानंतर कला आणि संस्कृती, art and culture. Art and culture, कला व संस्कृती. आता कला आणि संस्कृतीमध्ये महत्वपूर्ण काय विचारलं जातं की भारतामध्ये किती मंदिर शैली आहेत? साधा प्रश्न आहे की भारतामध्ये कोणत्या आणि किती प्रकारच्या मंदिर शैली आहेत? How many temple शैलीज in India or Indian archaeological history? भारताच्या स्थापत्यकलेच्या इतिहासात किती प्रकारच्या मंदिर शैली आहेत? तर कला आणि संस्कृतीमध्ये हा विषय येत असतो. There are three types of mandir or temple architecture, म्हणजेच मंदिर स्थापत्यकलेमध्ये एक नागर शैली उत्तर भारतात, द्रविड शैली दक्षिण भारतात आणि बेसर शैली हे मध्य किंवा महाराष्ट्र आणि मध्य प्रदेश या मध्य भारत जो आहे त्यामध्ये ती शैली विकसित झालेली आहे. त्यानंतर याच्यामध्ये काय येते? डान्सेस, नृत्य. तर नृत्यामध्ये सगळ्यात महत्वाचा IMP topic कोणता आहे? तर भारताचे प्रसिद्ध 8 नृत्य, 8 classical dances of India. प्रश्न आतापर्यंत जवळपास 20 ते 30 प्रश्नपत्रिकेमध्ये पुन्हा पुन्हा आलेला आहे की सांगा की भारताच्या शास्त्रीय नृत्यामध्ये खालील कोणता नृत्य प्रकार आहे किंवा नाही, किंवा तामिळनाडूमध्ये कोणता शास्त्रीय नृत्य केला जातो, त्यानंतर आसाममध्ये कोणतं शास्त्रीय नृत्य केलं जातं, बिहारमध्ये कोणतं शास्त्रीय नृत्य केलं जातं. We will make separate video on it, म्हणजे आपण त्यावर सेपरेट व्हिडिओ बनवणार आहोत. त्यानंतर आर्ट अँड कल्चर मध्ये येणार प्रत्येक राज्याचे उत्सव, फेस्टिवल.
Festival of state or in India. आता भारतामध्ये आपली जी भारतामध्ये विविध प्रकारच्या भाषा असल्यामुळं, संस्कृती असल्यामुळं त्या ठिकाणी विविध सण साजरे केले जातात आणि म्हणूनच आपली जी ओळख आहे जगामध्ये, डायव्हर्सिटी, युनिटी इन डायव्हर्सिटी, विविधतेमध्ये एकता, अनेक भाषा आणि प्रांतांचा मिळून देश, म्हणून आपल्या देशाला मेरा भारत महान म्हटलं जातं आणि सगळ्या संस्कृतीला घेऊन चालणारा. म्हणून प्रत्येक परीक्षेला मित्रांनो प्रश्न विचारला जातो की विविध नृत्य कुठलं आहे? बिहू नृत्य आसाम, पंजाब, त्यानंतर भांगडा, त्यानंतर पुंगचोलम मणिपूर, त्यानंतर कथक, त्यानंतर मणिपुरी, ओडिसी, भरतनाट्यम, त्यानंतर कथकली हे नृत्य कुठे साजरे केले जातात? त्यानंतर ओनम सण, पोंगल सण कुठं साजरा केला जातो? छठ पूजा in the celebrated in which part of India, कुठं साजरी केली जाते? तर हे प्रश्न आपण पुढच्या व्हिडिओमध्ये लगातार पाहणार आहोत. तर हे पुस्तक सर्वांनी विकत घ्यायचंय आणि जीकेचा सब्जेक्ट कव्हर करायचा आहे. भलेही तुम्ही केंद्र सरकारची परीक्षा द्या, राज्य सरकारची परीक्षा द्या. ये मंजिल बहुत मुश्किल लग रही है, ये मंजिल तो बहुत मुश्किल है, लेकिन जो मिलने वाला बेनिफिट है, जो मिलने वाला जो ख्वाब है, वो भी तो लाजवाब है दोस्तों. म्हणजे पुस्तक जरी आता मोठं वाचलं किंवा ह्याचे समजा वाचण्यासाठी जर अवघड जात असेल, पण तुमचं जे स्वप्न आहे तर ह्या पुस्तकाच्या माध्यमातूनच तो रस्ता जाणार आहे. म्हणून जरी तुमचा प्रवास कठीण असला तरी तुम्हाला जो भेटणारं ध्येय आहे किंवा तुमची जी मंजिल आहे ती चांगली भेटणार आहे. म्हणून एकाच ठिकाणी हा पुस्तक आहे जे भारतातल्या सर्व जीकेच्या परीक्षा कव्हर करते. आणि जीके म्हणजे जनरल नॉलेज आणि दुसरं याला नाव आहे जीएस. दोस्तों, जीके का मतलब होता है सामान्य ज्ञान और जीएस का मतलब होता है सामान्य अध्ययन, जनरल स्टडीज. तो इन दोनों में जो सब्जेक्ट आते हैं वो एवरीथिंग अंडर the sky, मतलब इस आकाश के नीचे जो कुछ भी है इंपॉर्टंट करंट अफेअर, चालू घडामोडीमध्ये जगात जे काही होतंय जवळपास 194-95 देशामध्ये आणि भारताच्या शेजारील देशामध्ये or the super power countries म्हणजे महासत्ता देशामध्ये विचारलं जातं. म्हणून जीकेचा अभ्यास करण्यासाठी हे 6-7 विषय केले जातात. त्यानंतर आणखीन विषय आर्ट अँड कल्चर झालं, पर्यावरण, अर्थव्यवस्था, करंट अफेअर, चालू घडामोडी. चालू घडामोडी. तर चालू घडामोडीमध्ये तुम्हाला सगळ्यात महत्वाचं सेक्शन पुन्हा हे सगळे विषय येतात. त्यामध्ये विज्ञानामध्ये कोणत्या महत्वपूर्ण घटना झाल्यात ह्या जगातील लिहून घ्यायच्यात. उदाहरणार्थ मिशन गगनयान, गगनयान मागलच्या परीक्षेपासून येणारा सगळ्यात महत्वाचा MPSC, PSI, STI, तलाठी ग्रामसेवक मध्ये येणारा प्रश्न. तर काय आहे? तर गगनयान मानव भारत हा प्रथम चौथा देश ठरणार आहे जे तीन व्यक्तींना अवकाशात घेऊन जाणार गगनयान मिशन व्यक्तींना. त्यानंतर तेजस मिशन किंवा आदित्य L1 mission काय आहे?
Aditya L1 हे आपले झाले टेक्नॉलॉजी म्हणजेच तंत्रज्ञानाशी संदर्भात mission. What is the Aditya L1 mission? This mission is the biggest mission and first ever mission of India which goes to sun. म्हणजेच सूर्याकडे जाणारा पहिलं मिशन भारताचं कोणतं आहे? तर आदित्य L1. गेल्या 6 महिन्याखाली, 4 महिन्याखाली आपण हे लॉन्च केलेलं आहे. त्यानंतर चंद्रयान 3, त्यानंतर ISRO, Indian Space Research Organisation, who is the founder, when it established, सध्याचे अध्यक्ष कोण आहेत आणि कोणतं आता सध्या रॉकेट लॉन्च केले. त्यानंतर PSLV, what is mean by PSLV? It is most important rocket in Indian history and Indian technological history. तर या रॉकेटनं भारताच्याच नाही तर जगातील जवळपास 10, 15, 20 देशांचे जवळपास काय केलेले आहेत, सॅटेलाइट्स अवकाशात म्हणजे ब्रह्मांडात घेऊन गेलेले आहेत. What is the full form of PSLV? Polar satellite launch vehicle, म्हणजेच सॅटेलाइट लॉन्च करण्याचं हे एक रॉकेट आहे. तर महत्वाचा विषय हा आहे की पुस्तकं घेतल्याशिवाय तयारी होत नाही आणि माझे पुस्तकं गेल्यामुळे आता मी काय पुस्तकं देणं बंद केलेले आहेत, पुस्तकं देणार नाही आणि पुस्तकं कृपया मागू नयेत, कारण का या होळच्या ग्रंथालयामध्ये जवळपास अनेक पुस्तकांचे आपण संदर्भ या ठिकाणी घेतलेले आहेत. ज्यांना वाचायचं आहे तुम्ही या दिल्ली अकॅडमी होळ या ठिकाणी आपण ह्याबद्दल चर्चा करणार आहोत. दिल्ली अकॅडमी होळ या ठिकाणी तुम्ही ग्रंथ पुस्तके वाचू शकतात. यामध्ये आपला युट्यूब क्लासेस पण आहे. 9922472060 हा आपला मोबाईल नंबर आहे. त्यानंतर आपले जे क्लास आहेत हे ऑनलाईन आहेत, ऑनलाईन, त्यानंतर ऑफलाईन. याच्या ऑफलाईनच्या आपल्या सध्या 2 शाखा आहेत. ऑफलाईन मध्ये अंबाजोगाईला एक क्लास होणार आहे आणि या जून पासून सर्वात महत्वाची तुमच्यासाठी एक गोष्ट आनंदाची आहे की होळ या ठिकाणी आसपासच्या सर्व खेड्यातील मुलांसाठी एक स्पर्धा परीक्षेचा कोर्स सुरू होणार आहे जून पासून. सर्वांनी लक्ष द्यायचंय की ज्या विद्यार्थ्यांना अंबाजोगाईला जाणं शक्य नाही, रिडिंग लावणं शक्य नाही किंवा जाण्यायेण्याचा प्रवास होत नाही, त्या विद्यार्थ्यासाठी जून मध्ये होळ या ठिकाणी दिल्ली अकॅडमी पोलीस, तलाठी, ग्रामसेवक, आरोग्यसेवक, PSI, STI या सर्व परीक्षेसाठी एक क्लास सुरू होणार आहे. धन्यवाद. लाईट गेलेली आहे.